शांता, ए शांता.
काय हो?
मी चाललो म्हटलं ड्युटीवर.
ड्युटीवर चालले का?
हो.
अहो, मी काय म्हणते, तुम्ही तर नाश्ता केला का?
नाश्ता केला ना.
शिळा भात ठेवला होता परतून.
मग रोज तेच करते ना तू.
हा, आता कसं आहे, शिळं राहिलं म्हणजे फेकून द्यायचं ना, तर म्हणले जाऊ दे, तुम्ही खाते ना हो.
हा हा हा
हा, खाऊन खाऊनच तर एवढी जाडी ढेर आली तुमची वर.
हा, बरोबर आहे ना.
किती चव आहे मा हाताला, पाहिली ना?
बापरे, मी कोणालाच सांगितलं नाही अजून.
काय?
तुझ्या हाताला चव आहे असं.
पिवळा भात असं वाटत आहे का असे पोहे केले का काय, असा भारी लागतो. हा.
मी पोहे खाल्ले असंच लोकांना सांगतो.
हा, म्हणजे पोहे समजूनच खाते ना?
हा.
मग लोकांना कायला सांगा त्या? हा, इकडं घरातलं काही चवाटवा आणते का? शिळा भात खाला तरी लोकांना सांगायचं मी पोहे खाऊन आलो.
आणि मग मी पोहे खाऊन आलो असंच सांगतो ना.
हा, बरं मी काय म्हणते, मला पैसे द्या बरं, पार्लरला जायचंय.
हा. काय आवश्यकता नाही, चांगली दिसते तू.
चांगली का हो?
हा.
हा.
मग.
तुम्हाला आवडते का?
आवडते म्हणजे आता काय विषय आहे काय? हा, आणि रोज मुक्का घेऊनच बाहेर पडतो ना मी.
हा ना. हो गबासा, काही कळतं का? कोणी ऐकलं तर काही. हा.
नाही नाही, आजूबाजूला कोण नाही ना.
हा.
आणि जरी ऐकलं आणि कोणी काही बोललं तर दांडच घालील.
बाई, तुम्ही लय डेंजर आहे ना.
तुझ्यासाठी डेंजर होतो मी.
हा ना.
<laughs> असा डेंजर नाही मी.
नाही ना?
नाही.
मला एक सांगू का?
हा.
तुम्ही ना पोलिस म्हणजे इतके भारी शोभा ना, पण मिशीत मार खाते.
<laughs>
म्हणजे मिशी आहे तुम्हाला, पण थोडी अजून जास्त लागत होती.
हा.
नाही तर हा, जाड जाड.
जाड पाहिजे.
आता तुमच्या लक्षात आलं.
ती तलवारी सारखी का?
अहो, काय रुबाब वाढेल तुमचा.
थांब, अजून एक महिना लागेल, वाढवतो मी.
हा, नाही नाही, ती वाढवाच तुम्ही.
हा
म्हणजे कशी तुमची हाईट बीट चांगली आहे, फक्त तिडच थोडा मार खाते.
हा. अच्छा, मिशीत मार खातो.
हा.
बरं जाऊ दे, तर काय म्हटले तू ब्युटी पार्लरचं?
हा, ते पैसे द्या मला. पण ते काय झालंय सध्या आहे ना, थोडे काळे डाग आले हो चेहऱ्यावर.
हा हा हा.
आता तुम्ही पहा बरं, किती काळे आहे, मी किती गोरी आहे.
हा हा हा.
हा.
बरोबर.
आपण अजून गोरं झालं तर रुबाब कोणाचा वाढेल? तुमचा.
माझा वाढेल, बरोबर.
तुमचा, बरोबर आहे ना?
हा हा.
म्हणून जायचंय पार्लरमध्ये.
किती खर्च येईल तुला?
5-1 हजार द्या.
बापरे, 5,000?
बाई, 5 म्हणल्यावर तुम्हाला काय अटक बिटक आला काय?
नाही नाही, सध्या कसं आहे, करप्शन बंद आहे ना माझं.
हा. हो, ते साध्या आणि माझ्या काही सांगू नका मला, पहिले पैसे द्या. तुम्ही हल्ली लई स्टँडर्ड राहत्या स्वतःला. हा, रोज जाताना स्प्रे मारित्या. म्हणले बंगला बांधावं तर बंगला बांधायच्या नावाने शून्य. घर पाहिलं ना कसं आहे आपलं. एखादे तुमचे तुमचे जर पोलीस स्टेशनचे लोक आले तर किती थुकतील तुमच्यावर. हा, म्हणशील काय तो पांडे हवालदार.
हा.
हा, इकडं तर लई रुबाब दाखवितो, आणि काय त्याचं ते घर, काय त्याचे ते कौलं. हा.
घर बांधू आपण, काही टेन्शन घेऊ नको.
बंगला बांधा बरं का.
बंगला, मोठा बंगला बांधू.
तुम्हाला सांगते, मी त्या कंबळीच्या घरी गेले होते ना, बाय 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 bye, काय तिच्या घरात गावते बसायला मऊ मऊ आणि काय जे नाही ती वस्तू.
हां. हां हां. हां हां. सोपा का? सोपा आहे का तिच्याकडे?
हा सोपा सोपा ते घ्या बरं का आपल्याला.
हा, नरम राहतो ना तो.
हा.
हा, नरम बी राहतो माणूस, गरम बी होतो.
काय?
सोफा.
हा म्हणजे मऊ मऊ गादीचा राहतो ना.
हा, मऊ मऊ गादीसारखा राहतो तो.
हा.
घेऊ आपण, घेऊ. या बाय, तुझा ब्युटी पार्लरचा खर्च जर वाचला ना तर बंगला बी बांधतो मी आणि सोफा बी घेऊन टाकतो.
हं. हा. हा. म्हणजे मा काय एवढा खर्च आहे काय पार्लरचा?
मग 5,000 मागू राहिले ना तू.
आणि तुमचा रोजचा एवढा खर्च आहे तो? हा.
तो काय स्प्रे आणि अत्तरचाच ना.
मग आणि पावडर लावी त्या.
हा.
हा पावडर लावायची काय गरज हो तुम्हाला? मी काय म्हणते, तुमचं थोबाड कोणी पाहणार आहे का पोलीस स्टेशनला? हा नाहीतरी तुम्हाला तिथं काय करायचंय, खुर्चीवर बसायचंय आणि आलेल्या माणसाची कंप्लेंट लिवायची आणि कोणी मेलं गेलं तर तिकडं जायचंय पंचनाम्याला. एवढं सोडून तिथं काय काम आहे हो तुम्हाला?
नाही, काहीच काम नाही, बरोबर.
हा मग पावडरची काय गरज आहे तुम्हाला? पावडरची मला गरज आहे. आता मी सुंदर दिसली तर तुम्हाला तुमचं वजन वाढेल ना हो.
हा, वजन वाढेल, बरोबर.
आणि मग बरं द्या मग पैसे.
मी फोन पेला टाकतो.
फोन पेल टाकी द्या, लवकर टाका बरं का, नाही तर मागच्या वेळेस म्हणले टाकतो टाकतो आणि परत टाकले नाही.
हा, चाल. हा, जाय. अगं बाई, 10 टाकतो बस.
हां बरं बरं टाका टाका.
बरं, किती वेळ लागेल तुला यायला?
तरी मला आहे ना 2-3 घंटे जातील. अहो त्या पार्लरवाली लय गर्दी राहते, ती काळीबाई नाही का पार्लरवाली, लय गर्दी राहते.
हा हा. हा. ती काळीबाई दुसऱ्या बायांना गोरं करते.
अहो तुम्हाला सांगते, एवढी लाईन लागेल राहते तिच्या असे नंबरावर नंबर.
हा.
पण बाई जाताना काळी होत राहती, येताना गोरीच होऊन येते.
हा. हा. पण मी एक दिवस तिला गोरी करेल बरं का.
काय?
म्हणजे तिच्याकडे पाहिल मी एका दिवशी असं.
का बरं?
नाही, तिची बी एक कंप्लीट आलेली.
काळीबाईची?
हो.
काय हो, काय कंप्लेंट आली?
ते नंतर सांगेल मी तुला.
हा का?
हो.
हो कोणाच्याही काही नका कंप्लेंट ये करी जाऊ, तिच्या पार्लरमध्ये मला नेहमी जावं लागत आहे, रिकामे उद्योग करू नका.
बरं बरं, ते बरं मग तिला मिटून टाकतो ती केस.
हा
चालतं, ये मग तू. हा, पैसे टाकतो मी फोन पेला.
चालेल चालेल. हा हा मी जाते दरवाजा लाविते.
हा, राहू दे राहू दे, उघडाच राहू दे.
राहून देऊ का?
जाय दे.
बरं बरं जाते मग.
आणि आज 24 तास ड्युटी मला.
हा ना?
हो.
आज म्हणजे तुम्ही येणारच नाही का?
नाही ना, आता उद्या 12 वाजता येईल.
हा ना?
हो. काम वाढलेलं आहे.
बरं बरं मग. हा ना?
काम खूप वाढेल.
बरं जा मग तुम्ही. हा जाते मी बी मग.
चालतंय, जाय मग.
हा बरं, पण दरवाजा उघडा बाई, कुत्रं कात्र.
काय नाही नाही, कुत्रं कशाला जाईल, मी मध्ये जातो ना.
हा आता तुम्ही चालेल ड्युटी हो?
हा, मग दरवाजा लावायला मध्ये जातो का?
हा दार नीट लावा बरं का.
काही टेन्शन घेऊ नको.
हा बरं येऊ का?
चप्पल घाल ना.
हा पाय बाय लक्षात नाही राहत हो.
हा, नाही ते कुत्रं घेऊन जाईल म्हणून म्हटलं घालून घे.
हा या बा, मधला दरवाजा नीट लावा आणि हा बी नीट लावा.
हा. हा हा. चालतंय चालतंय, येतो आता.
हं. हं.
गेली एकदाची. आता काय करतो, मस्त सकीनाला बोलून घेतो. लय दिवसाची भेटच झाली नाही आमची, आज भेटूनच घेतो. हॅलो, हाँ सकीना जी, हाँ किधर है आप? अरे मैं पांडु हवलदार. अरे उस दिन आई थी ना आप पोलिस स्टेशन में? हाँ, तो अपनी पहचान हो गई थी, तो वो आपका काम मैंने किया था ना. हाँ हाँ हाँ, तो आप बोली मुलाकात करो ऐसा, तो आज बीबी गई है ब्यूटी पार्लर, मैं अकेला हूँ, तो आपको जमेगा क्या घर पे? हाँ हाँ हाँ, आ जाइए ना. अरे उसको वो शाम तक वो है ना ब्युटी पार्लर में गई ना, तो चेहरा गोरा करने को उसको 5 घंटे लग जाते. हाँ वो शाम को आएगी, आप आ जाइए. हाँ जल्दी आओ. अच्छा चलो. चायला इथं काम केलं होतं फुकटमध्ये, आता वसुली करणं गरजेचं आहे ना, फुकट काम कोण करील. चला येते इथे.
<laughs> हाँ, आ गए आ गए.
अरे आ गए आप? अरे मुझे बुलाया होता तो मैं आता ना लेने को.
हाँ हाँ, पांडु जी कैसे आप?
हाँ हाँ, मैं बहुत बढ़िया हूँ.
हाँ है, अच्छे ही ना?
हाँ हाँ अच्छे हैं.
हाँ, तुमने बुलाया फिर मैं जल्दी जल्दी.
हाँ आप दौड़ी दौड़ी आई.
हाँ, दौड़ी दौड़ी आई. मेरा हस्बैंड देखेगा ना, हाँ, इसलिए मैं चुपके चुपके देखो ना.
हाँ हाँ हाँ, नहीं अच्छा किया अच्छा किया.
हाँ हाँ
वो पिछली बार मैंने आपके भाई को जेल से छुड़वाया था ना, तो आप बोली आपने मेरा काम किया है तो मैं आपका काम करूँगी, तो वो दिमाग में था ना, तो इसलिए आज बुला लिया.
हाँ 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 हाँ, नहीं नहीं, तुमने बुलाया ना, मेरे को आनंद हो गया.
हाँ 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 हाँ
हाँ हाँ, मैं भाग भाग के आ गई.
हाँ हाँ, वो क्या है, मेरी बीबी बाहर जाती नहीं.
हाँ, तुम्हारी बीवी नहीं ना घर में?
नहीं अभी नहीं है ना, अभी ब्यूटी पार्लर गई है.
नहीं ना? हाँ हाँ, अभी कितने बजे को आएगी?
हाँ वो शाम में आएगी. हाँ शाम में.
शाम में आएगी? अच्छा, जाने दो, कुछ नहीं, हम दोनों ही रह गए इधर.
हाँ हम दोनों है ना.
हाँ,
वो है ना काली है, काली है, लेकिन उसको है ना सुंदर बनने का है.
काली है क्या? हाँ हाँ
हाँ तो मैं बोला जा फिर 10,000 लेके जा.
हाँ, 10,000 दिया.
<laughs> दे दिया.
हाँ हाँ,
फिर 10,000 का वो फाउंडेशन करने को बहुत देर लगती है.
तुम बहुत अच्छा आदमी, मेरे को ऐसा हस्बैंड मिलता ना तो मैं भी बहुत खुश रहती.
<laughs> अभी मेरी शादी हो गई ना.
हाँ, शादी करेगी क्या मेरे साथ?
नहीं अभी दोबारा नहीं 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 नहीं, एक बार जब लड्डू खाया ना तो बार बार खाने का मन नहीं होता.
हाँ नहीं क्या? हाँ हाँ हाँ
नहीं अभी सिर्फ ऐसा एंजॉय एंजॉय होना.
हाँ हाँ, चलेगा चलेगा.
हाँ चलेगा ना.
तुम
अभी जाते फिर अंदर.
हाँ हाँ, जाएगी.
हाँ?
जाएगी, हाँ.
चलो फिर, हाँ.
चलो, हाँ. तुम्हारी बीबी नहीं आएगी ना?
उसका टेंशन मत लो ना.
हाँ, नहीं तो मेरे को पिटाई करेगी मेरी.
नहीं नहीं, अरे मेरे पास भी डंडा है ना.
हाँ. हाँ हाँ.
उसको पीटूंगा ना मैं.
हाँ, बराबर है.
कमाता तो मैं हूँ ना.
हाँ.
वो क्यों पीटेगी?
क्यों पिटेगी? फिर
उसको 10,000 मैं दिया.
तुम इतना बड़ा हवलदार है. हाँ? फिर तुम्हारी औरत तुम्हारे क्या बोलते शब्दाच्या बाहेर नहीं ना?
फिर? नहीं.
हाँ?
हाँ.
मराठी आता है क्या?
मराठी मराठीच आहे ना मी. हाँ.
देखो पांडे जी, तुम्हारी औरत आएगी तो मेरी पिटाई करेगी ना?
हाँ. अरे टेंशन मत लो.
हाँ.
मैं उसको ऐसा पीटूंगा ना ये डंडे से, कभी तुम्हारी तरफ देखेगी नहीं वो.
हाँ. पिटते हैं क्या हर रोज?
हाँ, तो और बहुत पीटता हूँ मैं उसको.
क्या बात कर रहे हैं?
अरे पीटने के बाद ही ड्यूटी पे जाता मैं. हाँ, आज सुबह ही पीटा मैं उसको.
हर रोज? हाँ क्या?
हाँ, पैसे ज़्यादा मांग रही थी ना, 20,000 मांग रही थी, मैंने 10 ही दिए उसको.
हाँ हाँ. हाँ हाँ हाँ. हाँ, फिर खाने को देती ना तुमको? अच्छा अच्छा.
हाँ, वो करपलेला भात देती ना.
हाँ हाँ क्या?
<laughs>
हाँ हाँ, शिळा भात.
शिळा भात देते, शिळा भात.
हाँ हाँ, थोड़ा थोड़ा मराठी आता है मेरे को.
हाँ हाँ, ज़्यादा हिंदी अच्छा लगता है आपकी जुबान से.
हम्म. हाँ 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 हाँ, चलो चलो.
चलो फिर, बहुत देर हो गई, वो आ जाएगी ना प्रॉब्लम हो जाएगी.
हाँ हाँ, चलो चलो.
हाँ.
देखो ना साहब, अभी मेरे को बहुत गर्मी हो गई है.
हाँ. अच्छा.
हाँ, ये निकालो क्या थोड़ा?
हाँ निकालो ना, अभी इधर कोई टेंशन नहीं.
अभी क्या हम दोनों को.
हाँ, अभी इधर थोड़ी तुम्हारा पति है.
हाँ. हाँ, नहीं नहीं, कोई नहीं ना.
हाँ, मैं हूँ ना.
हाँ, फिर निकालते हैं.
हाँ निकल नहीं.
हम्म.
अरे बाप, तू कस काय ग? हा, तू कस काय?
इकडे. तू कस काय?
आ हा, अगं
कुठं चाललं? कुठं चाललं? कोण आहे? कोण कोण ती? कोण?
कुठं कोण?
काय नाव तिचं? इकडं पाय इकडं. अरे मी पार्लरमध्ये गेले, 10,000 रुपये दिले मला, फोन पे करतो.
अगं काय करू राहिली तू? अगं
हा, अजून फोन पे पैसे येत्या. मला तरी डाऊट होताच तुझ्यावर का म्हणले हाय ना काहीतरी उद्योग करील तू आहे ना, आव जाव घालायच्या लायकीचं नाहीये. हा, काय नाव त्या बाईचं सांग पटक्यान पटक्यान सांग.
अगं बाई, कोणती बाई?
कोण काय नाव तिचं सांगितलं इतक्यात?
कोणती कोणती?
हा, सकीना कोण आहे?
सकीना ना? अरे बापरे, अगं ते, अगं तिची केस आली होती, ती तिच्या भाऊला अटक केली होती ना आम्ही, तो गंड आहे ना, तर मग मी त्याला सोडलं होतं ना, मग तशी ओळख झाली आमची.
सकीना कोण आहे? पटक्यान सांगायचं काय? कसली केस आली होती? हा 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 ना.
हो.
मग काय तिला घरी कायला बोलावलं जेवायला?
मग नाही नाही, तो हा म्हणजे जेवायलाच बोलवलं मी.
हा मग काय जेवायला? जेवायला बोलवलं काय?
तिच्यासाठी स्वयंपाक करून ठेवला काय मी? हा, म्हणजे मी बाहेर गेल्यावर हे चाळे करतो का तू?
अगं
हा, मला म्हणतो ड्युटीवर जायचंय, मला लवकर जायचंय.
अगं अगं जायचंच आहे.
हा, आणि पटक्यान आवर, माझ्या पावर दाखवायचा.
अरे
हा, आणि हे चाळे चालत का माझ्या माघारी?
अगं चुकलं चुकलं बाई, चुकलं.
हा, चुकलं काय? चुकलं काय? चुकलं काय? तुझ्या अशा पोटऱ्या, अशा पोटऱ्या झोडून काढीते ना आता.
अरे बाई, आई आई आई, अरे बापरे, ए बाई काय करते?
हा, परत कोणत्या बाईकडे आहे ना जाणार नाही, जाणारच नाही.
अगं बाई, ए बाई, नाही जाणार, नाही जाणार.
नाही जाणार.
अरे बा,
माफी मागायची का? पटक्यान पटक्यान उडबाशा काढायचं, पटक्यान 10 उडबाशा काढायच्या.
हा, सॉरी सॉरी, बरं. अरे बाई, कोण पाहत नाही.
कोणी पाहत नाही त्याची काळजी काय?
अरे अरे बाई, पोलीस.
हा, म्हणजे बायकोची फसवणूक करतं का?
अरे नाही नाही, मी कुठं काय केलं मी?
हा हा, पोलिस म्हणायचे लायक आहे का तू? हा, लोकांना मारित तिथं पोलीस स्टेशनला आणि इकडं बाया घेऊन बसतो घरात.
अरे बाबा, नाही नाही, अगं बाई ओळख होती फक्त.
ओळख होती तर घरापर्यंत काय गरज आहे तिला बोलवायची? हा, मी सगळं ऐकलंय फोनवर काय काय बोलत होता.
ती म्हणे आपका घर देख नाही बाई.
हा, उस दिन तुम आए थी, हा, हमारे हमको बहुत पसंद आ गई. हा, तिकडं झाडाखाली काय म्हणत होते तिला? पटकन सांगायचं. काय म्हणत होते? मेरी बीबी गई है पार्लर को, वो 5 घंटे नहीं आएगी. हा, ही आहे का? हा, पोलिसाचा ड्रेस घालून कामावर चालतो, खोटं सांगतो मला.
अरे बाबा, आई, अरे अगं चूक झाली, चूक झाली.
पटकन सांगायचं, पटकन सांगायचं. तिच्या नादी आजपासून लागणार नाही.
नाही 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 नाही, अजिबात नाही.
काय? हा, 10 उठबशा काढ, काढ पटक्यान,
अगं
पटक्यान काढायच्या.
1 2 3 4 5 6 7 8 9 10.
हा, हम्म हम्म पटकन खाली बसायचा. हम्म हम्म 10 झाले ना?
अरे बापरे. हा हां हां,
आणि आता आहे ना घरात निघायचं आणि घरात गेल्यानंतर संध्याकाळी तुमचं काम काढते मी. आता आता मला दुसरं काम आहे, मग तुमच्याकडे पाहते. चल निघ. हं? लय चाळे येतात.
अरे बा, आई आई बाप.
हा, लय चाळे येतात. हं? हं? बाई, हा हाय बाई नवरा. हं? त्याच्यासाठी पार्लरमध्ये गेले, म्हणले मस्त मेकअप करावा, आपल्या नवऱ्याला असं वाटलं पाहिजे का आपली बायको सुंदर आहे, हां, त्याला शोभला असं वागावं. खुशाल कोणत्या बाईला बोलून घेतलं म्हणून माई पोलीस स्टेशनची ओळख आहे. हां, आता आहे ना थांबा, आज वाचलाय मा हातातून, परत आहे ना याचं असं काम काढीत आहे ना, याला आहे ना घरात घालून नंग करूनच मारीत आता. मी बी नावाची शांती, परत कोणत्या बाईच्या वाट्यालाच गेलं नाही पाहिजे. हां, चला आता आहे ना जाते परत पार्लरला. पैसे नाही पाठवले म्हणून आले होते मी, तर ह्या बाबाचे दुसरे चाळे चालू. चला आता आहे ना मला पहिलं पार्लरला जाऊ दे, ती बाई माझी वाट पाहत असेल, तिला दरवाजा लावून घेते.
अगं दरवाजा का लावती ग?
हा,
अगं माझ ड्युटीला जायचंय मला.
तू आता ड्युटीला नाही, तू ड्युटी घरातच राहू दे आता. मी ना पार्लरवरून आले का मग तुझ्याकडं पाहते, आता सगळं काढीते मी. तुला आहे ना कोंडू नाही ना संध्याकाळी वरती टांगीते आणि खालून नाही ना लवंगे मिरचीची धुरी देते.
अरे बाई,
थांब आता थोडा वेळ आहे ना तिथंच घरात तुझ्या हातपाय बांधले ना आता तसंच पडून राहायचं.
अरे अगं ऐक ना, अगं बाई, पगार कुठून आणू मग?
ते पगार नाही, ते खड्ड्यात घाल, तिला दे ना, ती कोणती आहे तिला. हा,
अगं नाही नाही, तिथं ना आता तोडला आता मी.
नातं तोडलं नाही, मला जाऊन येऊ दे फक्त, भुकू नका आता, गपची बसायचं तिथं.
अगं अगं मी तिला ब्लॉक केलंय.
हा तुला आहे ना आता उपाशी मारिते मी उपाशी. हा, तवा तू आहे ना सुधारशील आता. हा.
अगं शांता.
गपची पडून राय घरात.
शांता हो. अगं शांता, एवढी मोठी शिक्षा नको देऊ ग शांता. शांत हो.